नमस्कार मंडळी, आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ, अर्धी वाटी शेंगदाणे, वेलची पूड, गरजेप्रमाणे तूप. सुरुवातीला कमी गॅसवर तीळ भाजून घ्यायची आहे. कमी गॅसवर तीळ भाजल्याने एकसारखी आणि चांगली भाजली जाते. तीळ माझी व्यवस्थित भाजून झाली आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणेसुद्धा भाजून झाले आहेत. आता हे पूर्णपणे गार करून याची सालं काढून घ्यायची आहेत. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला शेंगदाणे जाडसर असे भरड वाटून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्येच तीळ घालून घेऊ, गूळ घालून घेऊ. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि यामध्ये वेलची पूड घालून घेऊ. आता मी हे सगळं थोडं थोडं करून पल्स मोडवर मिश्रण बारीक करून घेते आहे. इथे अशा पद्धतीने मी पल्स मोडवर चालू बंद मिक्सर करून बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. साधारणपणे 6-7 चमचे मी इथे तूप घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे सर्व साहित्य. आता इथे लाडूचं मिश्रण आपलं तयार आहे. लाडू वळायला घेऊ. इथे मी लाडू वळून घेते आहे. अशा पद्धतीने सर्व लाडू हे बनवून घ्यायचे आहेत. आहे की नाही सोपी रेसिपी? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.